कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात ST परिवहन महामंडळ यांच्या बसवर मोठ्या प्रमाणात जाहिरात लावलेल्या आहेत. कुठेतरी निवडणूक विभागाचे पालन होत नाही. आचारसंहिता लागू झाली, मात्र सर्व बसेस शहरात आणि ग्रामीण भागात बसेस सुरू आहे, मात्र अद्याप ही जाहिरात काढलेल्या नाही. त्यामुळे नागरिकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होत आहे. त्यामुळे लवकर निर्णय घेऊन बसची जाहिरात काढण्यात याव्या अशी मागणी नागरिक करीत आहेत. कुठेतरी महाराष्ट्र परिवहन महामंडळ हे पालन होताना दिसत नाही. सावधान हिंदुस्थान न्यूज करिता दीपक देशमुख, मेहकर. Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.